नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुठलेही माप न घेता एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी कट करायची ते सांगणार आहे. कुठलेही माप घ्यायची गरज नाही. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला सर्व काही लक्षात येईल. तर या बाहीमध्ये तुम्हाला कॅप हाईटसुद्धा घ्यायची गरज नाही. खूप साऱ्या मैत्रिणीला कॅप हाईट घेता येत नाही, त्यामुळे काय होते, तुमच्या बाहीमध्ये चोळ, चुन्या, फुगा हा प्रॉब्लेम निर्माण होतो. तर तो प्रॉब्लेम तुम्हाला येणारच नाही. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना हे समजत नाही की सातची बाही असली, दहाची असली, बाराची असली तर कॅप हाईट किती घ्यावे. त्यासाठी मी सोल्युशन घेऊन आलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे की कस्टमरला विचारायचे आहे की तुमची बाही ही परफेक्ट बसते का, या बाहीमध्ये कुठे चोळ, चुन्या, फुगा येत नाही ना. कस्टमरने जर तुम्हाला सांगितले की ही बाही एकदम परफेक्ट बसते तर तुमचा प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह झालेला असणार आहे. कारण की तुम्हाला फक्त एका मिनिटामध्ये बाही कशी कट करायची ते मी सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी संपूर्ण ब्लाऊज हा कट करून घेतलेला आहे, फक्त बाहीच कट करायची राहिलेली आहे. तर आता आपण बाही कट करणार आहोत. तर व्हिडिओ हा बारकाईने बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे बाहीसाठी मी दुहेरी कपडा घेतलेला आहे. बघा, तुम्हाला मी दाखवते, हा दुहेरी कपडा आहे. तर हा कपडा आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे, दुमत करायचा आहे. तर बघा, हा कपडा मी पलटी मारून घेतलेला आहे. आता डायरेक्ट आपल्याला जी कस्टमरची बाही आहे त्या ती बाही यावर ठेवून बघायची आहे. बघा, एक दोन तीन चार झाले चार पदर, म्हणजे हे दोन बाह्याचा कपडा आहे. तर मी ही बाही ठेवून बघणार आहे. तर बघा, बाही ठेवल्यावर आपल्या समोर खाली थोडीशी जागा उरलेली आहे. तर दोन दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणारच आहे. तर एवढी शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर बरोबर आपल्याला एवढा कपडा पाहिजे. तर आता आपल्याला हा कपडा प्लेन करून घ्यायचा आहे, कुठेही चुनी चोळ नसायला हवा. तर आता बघा, ही कस्टमरची बाही आहे. तर कस्टमरची बाही तर तेवढी आपल्याला घ्यायचीच आहे, पण अर्धा इंच शिल्लक घ्यायची आहे. ते कशासाठी, पाव इंच बाही जोडतो तिथे जाणार आहे आणि पाव इंच अस्तर जोडतो तिथे जाणार आहे. तुमची बाही जर बिना अस्तरची असली तर तुम्हाला आतमध्ये दुमत एक इंचाची मारावी लागते, तर ते एक इंच जास्त सोडायची आहे. म्हणजे हे अर्धा इंच आणि दुमत मारायची एक इंच, असे दीड इंच सोडायची आहे. पण मी जे ब्लाऊज कट करत आहे तो ब्लाऊज अस्तरचा आहे. बघा, हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर पहिले मी अस्तर कट करून घेणार आहे, नंतर कपडा कट करून घेणार आहे. तर अस्तरच्या बाहीसाठी मला पाव इंच बाही जोडण्यासाठी लागणार आहे आणि पाव इंच अस्तर जोडण्यासाठी लागणार आहे, म्हणजे अर्धा इंचच मी शिल्लक घेणार आहे. तुम्हाला जर बाही जोडायसाठी जास्त कपडा लागत असेल किंवा अस्तर जोडण्यासाठी जास्त कपडा लागत असेल, तितका कपडा तुम्हाला शिल्लक घ्यायचा आहे. इथपर्यंत आले तुमच्या लक्षात?
तर मी अर्धा इंच शिल्लक घेणार आहे. अर्धा इंचाचंही माप घ्यायची गरज नाही, बरोबर आपलं जो बोट आहे तितके म्हटल्यावर अर्धा इंच येते. पाव इंच वरती शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि पाव इंच खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी. तर बघा इथे अर्धा इंच कपडा मी मोजून घेतलेला आहे. तसे तर मोजायची गरज नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी मोजत आहे. तर अर्धा इंच वरी मोजलेले आहे, अर्धा इंच आपल्याला खाली अशी मोजून घ्यायची आहे पुन्हा एकदा, आणि लंबी एक पट्टी आखून घ्यायची आहे, म्हणजे अर्धा इंच कपडा समोर सोडायचा आहे. तर लंबी पट्टी मी अर्धा इंचाची आखून घेतलेली आहे. बघा वरीपासून तर खालपर्यंत पूर्ण आखून घेतलेली आहे. आता आपल्याला कस्टमरची बाही घ्यायची आहे. तर बाही कुठली घ्यायची आहे, मागची साईड पहिले घ्यायची आहे. जी मागची साईड आहे ती पहिले घ्यायची आहे आणि व्यवस्थित जिथे आपण मार्किंग केलेली आहे त्यावर ठेवायची आहे आणि प्लेन करून घ्यायची आहे. तर बघा मी व्यवस्थित प्लेन करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, बाहीचा तुम्हाला वरचा आकार दिसत असेल तर तिथे आपला अंगठा ठेवायचा आहे. डाव्या हाताचा अंगठा ठेवायचा आहे, उजव्या हाताने मार्किंग करायची आहे. तसेच डाव्या हाताचा अंगठा त्या शिलाईवर ठेवायचा आहे, तो ब्लाऊज थोडासा उचलायचा आहे आणि खाली मार्किंग करत घ्यायची आहे. तर बघा असे करत करत मी शिलाईवर बोट ठेवत आहे आणि मार्किंग करून घेत आहे. तर बघा इथपर्यंत मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा इथपर्यंत आपला आकार आलेला आहे. आता इथे शिलाई मार्जिन सरळ रेष ओढून घ्यायची आहे. ही सरकी शिलाई मार्जिन झालेली आहे. अशा तऱ्हेने आपला मागच्या साईडचा आकार व्यवस्थित आलेला आहे. हा आकार इतका तंतोतंत येतो की तुमची बाही कशीच चुकत नाही आणि कुठे चोळ चुन्या फुगा कसाच येत नाही. तर हा झाला मागच्या साईडचा. आता मी समोरच्या साईडची बाही घेतलेली आहे. जो कटोरीचा ब्लाऊज असतो कटोरी साईडची बाही घेतलेली आहे, ती बाही अशीच व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. तर बघा अशी व्यवस्थित ठेवून घेतल्यावर बरोबर या मापामध्ये बाही बसलेली आहे. आता तसेच आपल्याला असा अंगठा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताने मार्किंग करायची आहे. असे करत करत आपल्याला संपूर्ण मार्किंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने एकदम एका मिनिटाच्या आत तुमची बाही आखून तयार होते आणि कॅप हाईट तुम्हाला घ्यायची गरज नाही. तर बघा किती व्यवस्थित हा आकार आलेला आहे आणि जो मधातला जो भाग आहे ना तो पाऊण इंच यायला हवा, तर बरोबर पाऊण इंच आलेला आहे. ज्यावेळेस मधातला जो गड्डा असतो, भाग असतो, तो पाऊण इंच येतो त्यावेळेस तुमची बाही ही परफेक्ट असते. तर बघा किती पद्धतशीरपणे तुमची बाही तयार झालेली आहे. आता दंड मोजायचा आहे, तर अंदाजे बघा एक दीड इंच ठेवून मी दंडाचा आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली परफेक्ट आणि तंतोतंत कस्टमरच्या मापानुसार कस्टमरचे जो ब्लाऊज आहे तशीच बाही तयार झालेली आहे. आता ही बाही मी कट करून घेणार आहे. ही बाही कट करत असताना मागची जी साईड असते, मागचा भागाचा जो आकार असतो तो आपल्याला पहिले कट करून घ्यायचा आहे आणि समोरचा आकार कसा कट करायचा तर लक्ष द्या.
आता वरती काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला कट मारायचा आहे. कट जर मारायचा नसेल तर तुम्ही चॉकनी आखूनसुद्धा घेऊ शकता. आता ही बाही आपल्याला सरळ करायची आहे. बघा समोरचा आकार तुम्हाला दिसत असेल. आता समोरचा आकार बरोबर आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली तर एकासोबतच काय होते, कधी कधी गडबडीमध्ये मागच्या साईडचा आणि समोरच्या साईडचा दोन्ही आकार कट होतात. तर आता मागचा आकार आपला शेप राहिलेला आहे, समोरचा आकार कट झालेला आहे. तर बघा किती सोप्या पद्धतीने कमी वेळात बाही कशी कट करायची, कुठलेही माप न घेता तंतोतंत बाही कशी तयार करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. तर बघा जे कस्टमरचे ब्लाऊज आहेत तशीच आपली बाही तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि काल जो मी व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल, त्या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या पद्धतीने खूप सारे मी टिप्स दिलेले आहेत, त्यानुसार साडीला पिको कसा करायचा ते मी सांगितलेले आहे. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच तुम्हाला एका मिनिटाच्या आत चांगला पिको करता येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.